नमस्कार, मी अजित कुंभार, जिल्हाधिकारी अकोला. आपणा सर्वांना माहीतच आहे की महाराष्ट्र शासनाने पूर्ण राज्यभरामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबवण्यास मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांस प्रतिमहा पंधराशे रुपये इतका लाभ दिला जाणार आहे. या योजनेमध्ये यापूर्वी ज्या काही अटी घालण्यात आल्या होत्या त्या अटी शर्ती आता शिथिल करण्यात आल्या असून यामध्ये अर्ज करण्याची मुदत ही पंधरा जुलैऐवजी एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक लाभार्थी महिलांस अर्ज करण्यासाठी पुरेसा वेळ देण्यात आलेला आहे. या योजनेसाठी पात्रतेच्या वयाचा जो निकष होता तो एकवीस वर्ष ते साठ वर्ष यापूर्वी होता, परंतु तो आता एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष असा करण्यात आलेला आहे. अहि अधिवास प्रमाणपत्राची जी अट होती यामध्ये शिथिलता आणण्यात असून अधिवास प्रमाणपत्राऐवजी जर लाभार्थी महिला यांच्याकडे पंधरा वर्षापूर्वीचे राशन कार्ड असेल, पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र अथवा जन्मदाखला अथवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र असेल तरी देखील त्यांना यासाठी पात्र समजण्यात येईल. अडीच लाख उत्पन्नाची जी अट होती त्यामध्ये केशरी व पिवळा या राशन कार्ड धारकांसाठी ही अट शिथिल करण्यात आली असून त्यांना उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची गरज भासणार नाही. कुटुंबातील एक अविवाहित महिला देखील यासाठी लाभार्थी म्हणून पात्र ठरली जाऊ शकते. अशा रीतीने शासनाने महिला भगिनींच्या अधिकाधिक कल्याणासाठी या योजनेमध्ये अटी शर्ती शिथिल करण्यात आल्या असून जी वाढीव मुदत दिलेली आहे त्यामध्ये अधिकाधिक महिलांनी त्याचा लाभ घ्यावा. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या प्रत्येक पात्र लाभार्थ्यास या योजनेचा लाभ हा एक जुलैपासूनच देण्यात येणार असल्याने कोणीही या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी गर्दी करू नये. लवकरच अर्ज करण्यासाठी आपल्याला ॲपची देखील सुविधा दिली जाणार असून या ॲपच्या माध्यमातून आपण घरबसल्या देखील आपण या योजनेसाठी अर्ज करू शकता, आपले कागदपत्र अपलोड करू शकता. त्यामुळे आपल्याला एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत असल्याने कोणीही सेतू केंद्रांवरती तलाठी कार्यालय येथे गर्दी करू नये. तसेच कुठलेही सेतू केंद्र किंवा सी एस सी केंद्र असेल किंवा कोणताही शासकीय कर्मचारी या योजनेकरता विहित शुल्काच्या व्यतिरिक्त जादा शुल्काची मागणी करत असेल तर ताबडतोब अशा कर्मचाऱ्याची, अशा केंद्रचालकांची आणि केंद्राची ताबडतोब तक्रार ही आपण तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय येथे तक्रार करू शकता. निश्चितच यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल. यासाठी मी आपल्या सर्व माता भगिनींना आवाहन करतो की आपण या योजनेचा चांगल्या प्रकारे लाभ घ्यावा आणि या योजनेमध्ये कुठलेही गैरप्रकार होऊ नयेत म्हणून प्रशासन सतर्क आहे. धन्यवाद.